नमस्कार. आता शेवटी काव्या ही नंदिनीला सांगते की माझं एका मुलावर प्रेम आहे, म्हणूनच माझा या घरामध्ये जीव गुदमरतो, मी या घरामध्ये नाही राहू शकत, या पार्थला मी माझा नवरा म्हणून कधी मानूच शकत नाही, माझं त्या मुलावर प्रेम आहे आणि मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे आणि त्याच्यासोबतच संसार करायचा आहे, आयुष्य घालवायचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी विचारते, कोण आहे तो मुलगा? तेव्हा आता काव्या म्हणते, तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तो जीवा आहे. आता काव्या असं म्हणताच नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते, नंदिनी खालीच कोसळते. आता लगेच जीवा तिला पकडतो, तेवढ्यात नंदिनी त्याला हात करते, काही गरज नाही आहे मला सावरायची. आता नंदिनी विचारते, काय तुझं जीवावर प्रेम आहे? तेव्हा काव्या म्हणते, हो माझं जीवावर प्रेम आहे. नंदिनी म्हणते, मग तुझं पार्थशी लग्न होत असताना तू का नाही सांगितलंस, का नाही तू असं बोललीस, का तेव्हा गप्प राहिलीस? तेव्हा आता परत काव्या म्हणते, अगं ताई तुला काय सांगू, त्यांनी आमच्या मानेवर सुरी ठेवून आमचं जबरदस्तीने लग्न केलं, काय करणार होती मी? अगं बाबा माझ्या पाया पडले, बाबा माझ्याकडे या लग्नासाठी भीक मागत होते, मी काय करू, नाहीतर ते आम्हाला गोळ्या घालायला तयारच होते, म्हणून मी लग्न केलं, माझी मजबुरी होती म्हणून मी लग्न केलं. आता मात्र नंदिनीला मोठा धक्काच बसलेला असतो. नंदिनी रूममध्ये जाते आणि विचार करते, स्वतःला दरवाजा लावून कोंडून घेते आणि विचार करते की नाही, काय चाललंय माझ्या आयुष्यामध्ये, पार्थबरोबर लग्न ठरलं तेही मोडलं, आता जीवासोबत लग्न झालं ते सुद्धा असं, म्हणजे माझ्या आयुष्यात सुख नाहीच आहे का, माझ्या आयुष्यात संसार नाहीच आहे का? आता नंदिनीला मोठा धक्काच बसलेला असतो आणि नंदिनी आता आतमधून दरवाजा लावून घेते, स्वतःला कोंडून घेते. सर्वजण येऊन नंदिनीला हाक मारत असतात, नंदिनी दरवाजा उघड, नंदिनी दरवाजा उघड, पण नंदिनी काही दरवाजा उघडत नाही. आता सर्वांनाच टेन्शन येतं आणि आता जीवा म्हणतो, बाजूला बा, मी दरवाजा तोडतो. आता जीवा हा दरवाजा तोडतो आणि सर्वजण समोर बघतात तर काय, नंदिनी खाली कोसळलेली असते आणि नंदिनीच्या तोंडातून फेस आलेला असतो. आता ते बघून सगळ्यांना धक्का बसतो. लगेच जीवा म्हणतो, नंदिनी नंदिनी उठ ना, काव्या हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, जर नंदिनीला काही झालं ना तर सोडणार नाही मी तुला. काव्या काहीच बोलत नाही. आता काव्यासुद्धा नंदिनी जवळ येते तेव्हा जीवा तिला ढकलतो, काही गरज नाही आहे तुला जवळ येण्याची. आता पार्थ म्हणतो, जीवा पहिले तिला हॉस्पिटलला घेऊन जाऊया. आणि सर्वच जण आता नंदिनीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. इकडे आता नंदिनीच्या आईला समजलेलं असतं की काय झालं आहे ते. आता नंदिनीची आई कोसळते. नंदिनीची आई म्हणते, बाप रे, काव्याने सगळ्यांना सांगितल्यावर नंदिनीने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, बाप रे केवढं मोठं हे होऊन बसलं, मीच सांगितलं होतं काव्याला सगळ्यांना सांग, काव्या सांगायला तयार नव्हती पण माझ्यामुळे तिने सांगितलं आणि माझ्या एका मुलीच्या सुखासाठी मी दुसऱ्या मुलीचा बळी तर घेत नाहीये ना, माझ्या नंदिनीची काय अवस्था झाली असेल. आता लगेच धनंजय आणि शारदासुद्धा हॉस्पिटलमध्ये येतात. आरुषीसुद्धा सर्वच जण रडत असतात.
काव्या मात्र एका बाजूला कोपऱ्यात उभे राहून रडत असते. शारदा तिच्याजवळ जाते आणि म्हणते, बाळा तुझं काही चुकलं नाही आहे, तू बरोबर केलंस. तेव्हा काव्या म्हणते, आई आई फक्त तू मला समजून घेतेस, बाकी कोणीही मला समजून घेत नाही आहे. प्रत्येकजण माझ्यावर आरोप करतोय. आई सांग ना यांना माझं काय चुकलं गं? मी माझ्या मनातल्या भावना सांगितल्या, मी माझं प्रेम व्यक्त केलं, पण ही लोकं मलाच दोष देत आहेत. शारदा म्हणते, काळजी करू नकोस, नंदिनीला काही होणार नाही. तर आता नंदिनी जेव्हा बरी होईल तेव्हा नंदिनीचा निर्णय काय असेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.